इंदिरा गांधी व सरदार पटेलांना अभिवादन, शहर काँग्रेसतर्फे आदरांजली कार्यक्रम. बल्लारपूर, प्रतिनिधी प्रशांत रणदिवे. शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शुक्रवारी दिनांक ऑक्टोबर एकतीस सकाळी दहा वाजता गांधी भवन, बल्लारपूर येथील काँग्रेस पक्ष कार्यालयात भारताच्या माजी पंतप्रधान स्व. इंदिरा गांधी यांच्या एक्केचाळीसाव्या पुण्यतिथी आणि देशाचे पहिले उपपंतप्रधान व गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आदरांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांनी इंदिरा गांधी व सरदार पटेल यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव घनश्याम मुलचंदानी यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, इंदिरा गांधी या देशाच्या पहिल्या आणि आजवरच्या एकमेव महिला पंतप्रधान असून त्यांनी चार वेळा देशाचे नेतृत्व केले. त्यांचे कार्य हे दृढनिश्चय, नेतृत्वगुण आणि राष्ट्रहितासाठीच्या समर्पणाचे प्रतीक होते. शहराध्यक्ष देवेंद्र आर्य यांनी यावेळी बोलताना सांगितले की, सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशातील पाचशे साठ संस्थानांचे विलिनीकरण करून अखंड भारताची पायाभरणी केली. देशाच्या एकात्मतेसाठी त्यांचे योगदान अमूल्य आहे. याप्रसंगी माजी शहराध्यक्ष अब्दुल करीम शेख, महिला तालुकाध्यक्ष अफसाना सय्यद, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक डॉक्टर अनिल वाढई, माजी नगराध्यक्ष छाया मडावी, सुनंदा आत्राम, दिलीप माकोडे, आकाशकांत दुर्गे, मंगेश बावणे, प्रफुल्ल बोप्पनवार, पवन मेश्राम, सुरेश बोप्पनवार, कासिम शेख आदींसह महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, सेवादल, एन एस यू I व इंटकचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहर काँग्रेसचे कार्यकर्ते यांनी केले तर आभार प्रदर्शन शहराध्यक्ष देवेंद्र आर्य यांनी केले.